नागपूर जिल्ह्यातील चिचोली खापरखेडा ग्रामपंचायत अंतर्गत वार्ड क्रमांक चार मधील नागरिकांनी सिमेंट रोड बनवण्याच्या मागणीला घेऊन घरापुढील चिखलात लहान मुलांसह बसून चार तास ग्रामपंचायत विरोधात आंदोलन केले. सावनेर तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत व सर्वात जास्त टॅक्स प्राप्त करणारी ग्रामपंचायत म्हणून ओळख असलेल्या ग्रामपंचायतीची ही अशी अवस्था असल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येते.
झालाच पाहिजे. सिमेंट रोड झालाच पाहिजे. सिमेंट रोड झालाच पाहिजे. असा कसा होत नाही. असा कसा होत नाही. असा कसा होत नाही. सिमेंट रोड झालाच पाहिजे.
हे दृश्य आहे नागपूर जिल्ह्यातील चिचोली खापरखेडा ग्रामपंचायतीचे. नागपूर जिल्ह्यातील चिचोली खापरखेडा ग्रामपंचायत अंतर्गत वार्ड क्रमांक चार मधील नागरिकांनी सिमेंट रोड बनवण्याच्या मागणीला घेऊन लहान मुलांसह चिखलात बसून चार तास आंदोलन केले. चिचोली खापरखेडा ही ग्रामपंचायत सावनेर तालुक्यातील सर्वात मोठी व सर्वात जास्त टॅक्स प्राप्त करणारी ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतीच्या हद्दीत वीज केंद्र आहे. वीज केंद्राचेही ग्रामपंचायतीला टॅक्स प्राप्त होतो. तर ही ग्रामपंचायत पाचशे मीटरचा रोड बनवण्यासाठी इतर निधीवर अवलंबून दिसत आहे. वार्ड क्रमांक चार मधील मुख्य रोड हा हायवे रोडला जोडलेला आहे. रोडच्या दोन्ही बाजूला नागरिक राहतात. भारतीय स्टेट बँक पासून तर रणछोडदास शाळेकरिता जाणारा मार्ग गेल्या दोन वर्षापासून या रोडची अवस्था पांधन रस्त्यापेक्षाही खराब झालेली आहे. जागोजागी खड्डे पडल्यामुळे पाणी साचलेले आहे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाने नागरिकांवर, शाळकरी मुलांवर व नागरिकांच्या घरावर खड्ड्यातले चिखल उडवले जाते. त्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. वारंवार ग्रामपंचायत सरपंच व वार्ड मेंबरला विचारणा केली असता लवकर रोड बनवेल असे आश्वासन नागरिकांना मिळाले, परंतु नागरिक दोन वर्ष एकच वाक्य ऐकून निराश झाले.
इंदिरानगर आबादीपर्यंत मुख्य रस्ता असल्याने ह्या रस्त्यावर जास्तीत जास्त येण्याजाण्याची चालना चालू राहते. सकाळी लहान मुलांच्या शाळे शाळेची तयारी राहते, सकाळी ड्युटीवाले जाण्याची तयारी राहते. सकाळी जेव्हा लहान मुलाच्या शाळेकरता जे गाड्या येतात ते गाड्या खूप परेशानीने येतात आणि ह्या रस्ता काही वर्षापासून खराब असल्यामुळे माझी एकच एवढीच विनंती आहे चिचोली ग्रामपंचायत सरपंचांना आणि वार्ड नंबर तीन आणि चारच्या सदस्यांना का आपण या रोडाचं काम पूर्ण करण्याकरता आपण काय काय पुढाकार घेतलेले आहे आणि ते पुढाकार कुठपर्यंत गेलेले आहे हे कृपया करून आमच्या वार्ड नंबर तीन आणि चारच्या जनतेला सांगण्यात यावे. आणि हे जी परिस्थिती आज जे निर्माण हे वारंवार काही वर्षापासून आहे, पण आज आम्ही ह्या आजची सिच्युएशन ज्या पद्धतीनं आम्ही दाखवत आहे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून, हे खूप खालावलेली परिस्थिती आहे. कृपया करून त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगावे का हा रस्ता कधी बनणार आहे, केव्हा बनणार आहे, कशा क्वालिटीचा बनणार आहे आणि किती वेळामध्ये बनणार आहे.
गावखेड्यामध्ये सिमेंट रोड बनवून गेलेले आहे, लहान लहान वस्तीमध्ये सिमेंट रस्ते बनवून गेलेले आहे, पण हा खापरखेड्याचा मुख्य रस्ता आहे. स्टेट बँकेपासून सुरुवात होते तर रणछोडदास स्कूलपर्यंत जाते.
हा
कित्येक वर्षापासून हा रोड असाच आहे. काय सांगणार? गावखेडेसुद्धा सुधरून गेलेले आहे.
हो बराबर आहे. गावखेडे खापरखेडा चिचोली ग्रामपंचायत खूप मोठी आहे, पण शोकांतिका जी गो विषय असा आहे का कारण छोटे छोटे गावातले रस्ते एकदम खूप छान पद्धतीने बनलेले आहे. ग्रामपंचायतचे प्रत्येक वार्ड खूप सुंदर पद्धतीनं का वार्ड सजलेले आहे. पण मी काही वर्षापासून बघत आहे वार्ड नंबर तीन आणि खा चारचा जो हा जो मुख्य रस्ता आहे हा ना रोड बनलेला आहे, ना नाल्या बराबर आहे, ना सौंदर्यीकरण आहे, ना काही आहे. मला फक्त एवढीच हात जोडून विनंती आहे सरपंच आणि वार्ड नंबर तीन आणि चारच्या सदस्यांना तर कृपया करून तुमची समोरची वाटचाल कशी काय आहे आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार का नाही होणार हे स्पष्ट त्यांनी सांगावे, तेव्हाच आम्ही इथून हलणार.
म्हणजे तुमच्या घरापुढेच हा अ, डोबका पडलेला आहे, पूर्ण पाणी साठलेलं आहे. काय त्रास होतो तुम्हाला आणि कधीपासून अशी ही स्थिती आहे?
या, या रोडसाठी मी खूप वारंवार मॅडमसोबत बोललो. या रोडसाठी मी माझ्या वार्ड नंबर तीन, वार्ड नंबर चारचे माझे मेंबर जे काही आहेत सगळे आपलेच आहेत, मी त्यांनाही सांगितलं हा रोड स्टेट बँकपासून ते रणछोडदास शाळा ते इंदिरानगर आबादीपर्यंत जाणारा हा मुख्य रस्ता मानला तरी चालेल. कारण सकाळी कोणी येऊ या, सरपंच ताई तुम्ही या, वार्ड मेंबर साहेब तुम्ही या, कधी पहा सकाळी इथे सकाळी लेकरांची वर्दळ किती असते, इथून व्हॅन किती चालते आणि हा रोड किती वर्षापासूनच्या रखडलेला आहे आणि याचं कारण काय तू सांगून मॅडमला विचारलं, मॅडम दहा पंधरा दिवसात दादा उद्घाटन करतो, दादा दहा दिवसात उद्घाटन करतो. मग नंतर मी काही ग्रुपसोबत जुडलेला आहोत, मग नंतर हो दादा होईल. मी काल पण मॅडमसोबत या गोष्टीसोबत बोललो तर दादा आम्ही आम्ही मंत्री साहेबाकडे जाणार आहोत की जिल्हा परिषदला आमचा काही निधी आला नाही समितीला आहे, आता याच्यात तर मला माहीत नाही काय
खापरखेड्यामध्ये पॉवर प्लांट आहे, इतका मोठा टा टॅक्स येतो, मग हा विकास कुठे जातो, हा पैसा कुठे जातो? एक साधा रोडसुद्धा हे बनवू शकत नाही ग्रामपंचायत, तर हे मंत्रीच्या भरोश्यावर बसून राहतात, हे कुठपर्यंत योग्य आहे?
सी हो बरोबर आहे. M S P G C Maharashtra state power generation company limited यांचे सी एस आर फंड खूप येतो ग्रामपंचायतला. हा सी एस आर फंड कुठे जातो? मागे चोरीचे प्रमाण वाढलं होतं, त्या सी एस आर फंडमधून तुम्ही सी सी टी व्ही लावणार होते, कुठे गेले C C T V? C S R फंडमधून तुम्ही रोड बनवणार होते, कुठे गेला सी एस आर फंड? मग का नाही होत आहे? ज्यावेळे लांजेवार साहेब सरपंच असताना हा रोड बनला होता, दीपक गेडाम साहेब सभापती असताना हा रोड बनला होता आणि आता हा रोडाचा प्रॉब्लेम उरला कुठं आहे? आणि जोपर्यंत हा रोड आता जोपर्यंत तयार होत नाही आणि जोपर्यंत आम्हाला मॅडम पूर्ण क्लिअरपणे ग्रामपंचायत सांगत नाही तोपर्यंत मी या रोडावरून या पाण्यातून उठणार नाही. आणि स्वतः येऊन याची दक्षता घ्यावी आणि पाहावे आणि स्वतः बसून पाहावे इथं पाणी किती आहे.
लहान लहान गल्लीतले रोड झालेले आहे. काय कारण आहे की हाच एक रोड करत नाही आहे ग्रामपंचायत?
आता ते तर कारण कोणतं आहे ते प्र- सरपंच मॅडमलाच माहीत असेल. जेव्हा पावसाळा चालू झाला तेव्हा इतका रोड खराब नव्हता, मग कंटिन्यू पाऊस असल्यामुळे त्या बागडे गोलूच्या घरी ते घरबांध काम झालं तर माती तिथं होती, तिथे गटर पण कमी होता, तिथली माती टाकू टाकू सरपंच मॅडमने हा गड्डा बुजवला. तर त्यां- त्यावेळेस मी मॅडमला म्हटलं की तुम्ही थोडी थोडी माती टाकतात, रोड का बरं बनत नाही? तर मॅडम म्हणे दोन महिने थांबा म्हणे, निधी अ, आलीच आहे, उद्घाटन करून काम करतो असं त्यांनी म्हटलं. पुन्हा सेकंड टाईमला तिथली पुन्हा माती काढून पुन्हा इथे इथे टाकली. तेव्हाही म्हटलं पुन्हा मी मातीच परत टाकत आहे तर रोड कधी बांधणार बा तुम्ही? मॅडम थांबा एक महिना, पावसामुळं काम नाही होऊ शकत. तर पाऊस गेल्यावर कमी झाला म्हणजे आठव्या किंवा नवव्या महिन्यामध्ये किंवा दहाव्या महिन्यामध्ये काम चालू करतो असं म्हटलं. पुन्हा मी अ, शाळेत जात असताना मॅडम मला मिळाले तर सहज बोलली, मॅडम म्हटलं पावसाळा तर गेला, पुन्हा चालू झाला म्हटलं. आता तर आमच्या घरासमोर म्हटलं डास पण निर्माण झाले म्हटलं, खूप पाणी पण साचू नये म्हटलं, आम्ही गाडी पण कशी चालवू म्हटलं, छोट्या छोट्या मुलांच्या गाडी व्हॅन जातात म्हटलं, आम्ही पण सुद्धा इथून गाडी चालवते म्हटलं, मला किती त्रास होते म्हटलं. मेन म्हणजे आमच्या घरासमोर म्हटलं म्हटलं अ, मस्जिदपासून तर इथं रोड बनून चुकला म्हटलं आणि तिकडून पंचशीलपर्यंत तिथे पण रोड बनला म्हटलं. हा फक्त आमचा जो वार्ड नंबर तीन आहे म्हटलं, हा बरं इतका बरं नाही बनला म्हटलं रोड. तर नाही मॅडम म्हणे फंड यायचा आहे. तर तितका काय मला समजत नाही, पण इथपासूनच का बरं फंड नाही आला मी हेही विचारलं. तर थांबा दोन महिने येतो, दोन महिने येतो, दोन महिने कसा पुरा पावसाळा गेला, तीन महिने उलटले, नववा महिना खतम पण होऊन राहिला, तर दहावा लागेल, पण त्यांचं काम काही चालू झालं नाही. तर त्यांनाच माहीत असेल की त्यांना बांधायचं किंवा नाही बांधायचं. मेन मला तर वाटते पर्सनली तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना विचारा की तुम्हाला रोड खरंच खरोखर बनवायचा आहे किंवा नाही. बस.
आमच्या घरासमोर इतका गड्डा आहे, मच्छर एवढे, लहान लहान पोरं जायला त्रास. माझा मुलगा मगाशी ड्युटी जाता जाता इथं पडता पडता वाचला गाडीने जाताना. गाड्या स्लिप होतात इथसानी किती आणि इतकं हे असताना हे ग काहून नाही लक्ष देत बा. आमच्या घरासमोर इतकं पाणी असल्या कारणाने हे आमचं म्हणणं आहे की आम्हाला रोड पाहिजे, हे आमचं इतकं मागणी आहे.
शिवसेना नेते अशोक झिंगरे यांनी रोड बनवण्यासोबतच गाव विकास बाबतची इच्छाशक्ती ग्रामपंचायतीची इच्छाशक्ती नसल्याचे सांगितले.
भाऊ, हा वार्ड नंबर चारचा रोड आहे. याच मार्गावर आपलं सुद्धा मकान आहे, आपण राहत आहात. कित्येक वर्षापासून या रोडाची अशीच अवस्था आहे. काय सांगणार आपण या रोडाबाबत?
मला एक म्हणायचं आहे, खापरखेडा ग्रामपंचायतमध्ये करोडो रुपयाचा निधी येतो. एम एस सी बी मार्फत आलेला निधी हा जातो कुठं शेवटी? आणि एवढं सगळं असताना, अमाप पैसा असताना ह्या रोडाचं काम का बरं होत नाही, याची चौकशी झाली पाहिजे. डब्ल्यू सी एलच्या मार्फत हा रोड नेहमी होत असतो. रोड झाल्यानंतर कित्येकदा हा रोड खोदल्या गेला. नेहमी नेहमी हेच काम करत राहते, याच्यामध्ये अर्थ काय? पाण्याच्या पाईपलाईनचा विषय नेहमी नेहमी काढत राहते. किती वेळा पाईपलाईन करता नाल्या खोदल्या, पाईपलाईन टाकली, काय अर्थ आहे का? काय अर्थ आहे याचा? हां, अशाने चालणार कसं? ग्रामपंचायतच्या सरपंचाने, उपसरपंचाने याच्यावर विशेष लक्ष दिलं पाहिजे.
<clears throat> भाऊ, लहान लहान गल्लीतले रस्ते बनलेले आहे, सिमेंटाचे रस्ते बनलेले आहे, हाच एक का रस्ता बनत नाही आहे? यामागं काही राजकारण दिसते का?
यात राजकारणाचा विषय नाही, पण मनस्थिती असली पाहिजे ना. सरपंच आणि उपसरपंचाची मानसिकता असली पाहिजे. आता मुख्य रोडामध्ये येतो हा रोड, खापरखेड्याच्या मुख्य रोडामध्ये हा रोड येतो आणि हा रोडाची अशी दयनीय परिस्थिती हे त्यांना समजत नाही का? हे समजून घेतलं पाहिजे. शेवटी केव्हापर्यंत चालणार आहे?
याबाबत ग्रामपंचायतचे मीनाक्षीताई तागडे यांना आंदोलनस्थळी बोलावले असता ते त्यावेळी नागपूर येथे गेले असल्याचे त्यांनी सांगितले. सामाजिक कार्यकर्ते व बीजेपी नेते विलास महल्ले यांनी रस्ताबाबत ग्रामपंचायतसोबत पाठपुरावा करून सिमेंट रोड बनवण्यासाठी निधी आणून लवकरच सिमेंट रोड बनवण्याचे आश्वासन दिले. नंतर नागरिक आणि चिखलात बसलेले गोलू बागडे आणि सामाजिक कार्यकर्ते जयंत झिंगरे यांनी आपले आंदोलन मागे घेतले.
माननीय एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सेलोटे साहेब यांच्याशी झालेल्या चर्चेमध्ये त्यांनी मान्य केलेलं आहे की जिल्हा निधी हा आपल्या इथे सेकंड टप्प्यामध्ये शून्य आहे. तो निधी अजूनही कलेक्टर साहेबांच्या आदेशाने ग्रामपंचायतला प्राप्त झालेला नाही. त्यासाठी एक विशेष मोहीम मी माझ्यातर्फे व ग्रामपंचायत त्यांच्यातर्फे संयुक्तरित्या आम्ही राबवणार आहोत. सोमवारपासून याविषयी माननीय सरपंच मीनाक्षीताई तागडे यांच्या वतीनं चिच्चू देशभरतार बाल्या घोटमारे व मी सामाजिक कार्यकर्ता भाजपचे एक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला आश्वासन देतो की जिथेही हा निधी थांबलेला असेल तो कलेक्टर साहेबांकडे असो की डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग ऑफिसरकडे असो, तो आठवड्याभरामध्ये रिलीज करण्यात यावा. यासाठी आम्ही माननीय आमदार आशिषबाबू देशमुख व पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्याकडे पुन्हा एकदा पाठपुरावा करणार आहोत आणि लवकरात लवकर माननीय आमदार आशिष देशमुख यांच्या हस्ते या रोडाचे भूमिपूजन होईल व कामाची सुरुवात होईल असे आश्वासन देतो.
तर मी भाऊच्या सांगू देतो, भाऊला, जयंता भाऊला आणि गोलू भाऊला जे खरं माहिती करून घ्यायची म्हणजे परिस्थिती काय आहे. तर परिस्थिती अशी आहे, तर त्यांच्या म्हणण्यानुसार की आम्ही तुम्ही आम्हाला सांगत आहे बा की रोडाचं काम कुठपर्यंत आलं, तर रोडाचं काम शेवटच्या टप्प्यात आहे. पण शेवटचा टप्पा कुठे थांबला आहे, तर ग्रामपंचायतला जो निधी मंजूर झाला तो सेकंड लिस्टमध्ये झाला आणि निधी जेव्हा मंजूर झालेला आहे त्याच्यात ग्रामपंचायत युटिलिटीमध्ये शून्य शून्य आहे. आता ज्या सेलोटे साहेबाशी बोलणं झालं तर त्यावर कालच सरपंच निकिता रामटेके, सिंग राजीव म्हणजे संगीता सिंगम, मला हेमलताताई आणि सर्व सदस्य पण वाळुंकर साहेबांची भेट घेतली, त्यांची सिग्नेचर घेतली.
सर्व सदस्य सर्व सदस्य सर्व सदस्य
त्या सिग्नेचरच्या आधारावर आज आमदार साहेबांना भेटायचं होतं, पण आमदार साहेब आज होते नाही, त्यामुळे आज खासदार साहेबांना भेटायला गेले. आज खासदार साहेबांना भेटत पण काही सोशल मीडियावर फोटोज पण आले. तर उद्याला उद्याला किंवा सोमवारला येणाऱ्या काही दिवसात जिल्हाधिकारी साहेबांना आणि पालकमंत्री साहेबांना आणि आमदार साहेबांना पुन्हा भेट देऊन त्यांच्याकडून निधी वितरित करून घ्यायचा आहे, किंवा निधी वितरित नाही झाला तर त्यांचे आदेश काढायचे आहे. ते आदेश काढला नाही काढला की समोरची बाजू लवकरच क्लिअर होईल आपल्याला. आणि तेव्हा पण असं म्हणता येईल की हा काम निधी मंजूर झाल्याबाद उद्या चालू करता येते. हा विषय असा नाही आहे का उद्याच होता उद्याच होता, फक्त काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे थांबलेला आहे, बाकी ओके आहे. तर म्हणून मी तुम्हाला म्हणतो, आश्वासन देतो की भाऊ तुम्ही ह्या थांबून घ्या आणि पुढच्या पुढच्या कारवाईसाठी तुम्ही पण आमच्या सोबत चला की जेणेकरून तुम्हाला ज्या खरी गोष्ट माहिती.
मी आमच्या इथले सामाजिक कार्यकर्ते गोलूभाऊ बागडे व अतिशय हुशार तडफदार नेतृत्व जयंताजी झिंगरे यांना विनंती करतो की आपण कृपया आपले आंदोलन मागे घ्यावे व सोमवारपासून आमच्यासोबत प्रत्येक विभागामध्ये जिथे आपला निधी थांबला असेल त्यासाठी सोबत यावे. ये जय, इथे एक फोटो घेऊन घे, रेकॉर्डिंग बंद कर.
मात्र या आंदोलनात नंतर ग्रामपंचायत जागेल का हे पाहणे महत्त्वपूर्ण असेल. Rajesh Khandre, Vidarbha star news.